Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
गडचिरोली महिला बाल रुग्णालयातील माजी वैद्यकीय अधिक्षक डॉक्टर प्रशांत आखाडे यांना पूर्ववत महिला बाल रुग्णालयातील वैद्यकीय अधिक्षक पदाचा कार्यभार मिळावा. गडचिरोली शिवसेनेचे जिल्हा सहसंपर्क प्रमुख हेमंतजी जंबेवार यांचे नेतृत्वातील शिष्टमंडळाने गडचिरोली जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर माधुरी किलनाके मॅडम यांना आज दिनांक पाच मार्च दोन हजार पंचवीस रोज बुधवारला निवेदन देऊन सविस्तर चर्चा केली. निवेदनात म्हटले आहे की, मागे काही महिन्यांपूर्वी गडचिरोली येथील महिला बाल रुग्णालयात तीन बाळंतीण रुग्ण दगावले होते. याची दखल घेऊन यापुढे असे अनुचित प्रकार घडू नयेत यासाठी सदर रुग्णालयात अनुभवी महिला व बालरोग तज्ज्ञाची तात्काळ नियुक्ती करावी, यासाठी गडचिरोली शिवसेना नामदार शिंदे गट यांनी आंदोलन केले होते. या आंदोलनाची घेत तत्कालीन जिल्हा शल्य चिकित्सकांनी अनुभवी स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून डॉक्टर प्रशांत आखाडे यांची महिला व बाल रुग्णालयात वैद्यकीय अधीक्षक पदावर नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर प्रशांत आखाडे यांचा वैद्यकीय अधीक्षक पदाचा चांगला कार्यभार चालू असताना अचानकपणे त्यांचा कार्यभार काढून घेण्यात आल्याने जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला, तसेच रोष व्यक्त केला जात आहे. डॉक्टर प्रशांत आखाडे माजी वैद्यकीय अधीक्षक महिला बाल रुग्णालय गडचिरोली यांना पूर्ववत वैद्यकीय अधीक्षक पदाचा कार्यभार द्यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल. या मागणीचे निवेदन हेमंतजी जंबेवार जिल्हा सहसंपर्क प्रमुख यांनी आपल्या शिवसेना शिष्टमंडळासह डॉक्टर माधुरी किलनाके मॅडम जिल्हा शल्य चिकित्सक गडचिरोली यांना दिले. या शिष्टमंडळात वसंतजी गावतुरे शिवसेना गडचिरोली तालुका प्रमुख, सौ वैशालीताई किरमेजवार शिवसेना गडचिरोली महिला तालुका प्रमुख, सौ शीतलताई बनसोड शिवसेना गडचिरोली महिला शहर प्रमुख यांसह गडचिरोली तालुक्यातील शिवसेना पदाधिकारी, महिला पदाधिकारी आणि शिवसैनिक बहुसंख्येने उपस्थित होते. जिल्हा प्रतिनिधी सिरोंचा राजमोगली एम दुर्गम.